नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. sharadpawar यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या सरकारवर टीका केली होती, काय टीका केली होती? ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात ओबीसी मंत्र्यांची उपसमिती, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा मंत्र्यांची उपसमिती. हे काय चाललेलं आहे? हे घटनेला धरून नाही. म्हणजे शासन हे कोणत्याही एका जाती धर्माचं नसतं आणि मंत्रिपदाची ज्या वेळेला शपथ घेतली जाते तर ती जाती, धर्म, व्यक्ती, संस्था कुणाबद्दलही द्वेष, आकस किंवा ममत्व बाळगणार नाही अशी ती शपथ असते. आता आज काय झालेलं आहे? आज ओबीसी जे मंत्री आहेत यांनी बाह्या सरसावून वक्तव्य सुरू केलेले आहेत. पंकजा मुंडे, छगन भुजबळ, चंद्रशेखर बावनकुळे इत्यादी इत्यादी. आणि मग सकल समाजाचं नेतृत्व करायला निघालेले आहेत विजय वडेट्टीवार, हे विरोधी पक्ष नेते आहेत. मग त्यांच्यावर अनेक बाकीचे नेते आहेत, प्रकाश शेंडगे आहेत, मंगेश ससाने आहेत वगैरे वगैरे, ते सगळे आहेत. आता याच्यामध्ये आज mumbai मध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी ओबीसी नेत्यांशी चर्चा केली त्यावेळेला एका प्रमुख नेत्याला बाहेर काढलं गेलं होतं आणि त्या नेत्याचं नाव आहे बबनराव तायवाडे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष. त्यांना बाहेर ठेवण्यात आलं. आणि मग जसं sharadpawar म्हणाले की तुम्ही भांडणं लावण्याचा उद्योग मंत्रिमंडळामध्ये जसा केलेला आहे तसा बाकी समाज घटकामध्ये देखील केलेला आहे आणि हे काही राज्याला परवडणारं नाही. आणि मग ते आता दिसतंय. त्या संबंधी आपण अतिशय संक्षिप्तपणे परंतु नेमकेपणाने चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थपणे स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. दोन सप्टेंबर रोजी जो जी आर काढला हैदराबाद गॅझेटियरचा, त्याच्यामधला एक शब्द पात्र हा वगळला म्हणून छगन भुजबळ अगदी आवेशात बोलायला लागले. त्यांनी बीडला मोर्चा एल्गार सभा देखील आयोजित केली होती, परंतु ती त्यांना रद्द करावी लागली. मग आता करायचं काय, तर त्यांनी आवेशपूर्णपणे आपला जो इरादा आहे तो व्यक्त करण्यास सुरुवात केलेली आहे. मग आता आज त्यांनी काय नवीन सांगितलेलं आहे, तसं ते गेल्या अनेक दिवसापासून मुद्दा मांडत आहेत. ते सांगितलेले की आता ते काही कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहेत, त्याच्यामध्ये खाडाखोड केली जात आहे, तसे कागदपत्र स्वीकारले जात आहे.
आता एक लक्षात घ्या, आजपर्यंत जसं एकोणीसशे सत्तेचाळीस पासून किंवा जसं आरक्षण लागू झालं बावन्न नंतर, त्याच्यानंतर ओबीसी हे एकोणीसशे एकोणनव्वद पासून लागू झालं, हे सगळे जे काही आरक्षण आहे त्या संबंधी जी जातीची प्रमाणपत्र दिली गेलेली आहेत, दिली जात आहेत, त्याची जात पडताळणी केली जाते, कास्ट व्हॅलिडिटी घ्यावी लागते. मग जर हैदराबाद गॅझेटियरचा संदर्भ लक्षात घेऊन जर असं चुकीचं काही प्रमाणपत्र जातीचं दिलं गेलं तर ते नाकारलं जाणारच आहे. मग आता पंकजा मुंडे यांनी एकदम मागणी करायची, काय मागणी केली त्यांनी? श्वेतपत्रिका काढा, व्हाईट पेपर काढा, किती प्रमाणपत्र दिले, कुणबी प्रमाणपत्र, मग त्याची काय शहानिशा, हे सगळं सरकारने जाहीर करावं. सरकार कुणाचं आहे? पंकजा मुंडे, आपण या सरकारमधल्या मंत्री आहात, जबाबदार मंत्री आहात. दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये तुम्ही भाषण केलं तिथपर्यंत ते ठीक आहे, परंतु मंत्री म्हणून आपण बोलताना आपण आपल्याच सरकारच्या आणि कायद्यावर संशय व्यक्त करत आहात, याचा सरळ तसा अर्थ झालेला आहे. आता चंद्रशेखर बावनकुळे एकदम डबल ढोलकी आहे, काय बोलावं कसं बोलावं, पुन्हा ते खाडाखोड खोडाखोड खाडाखोड खोडाखोड असं ते सगळं प्रेस समोर बोलत बसले. आता आपण जो उल्लेख केला आवर्जून बबनराव तायवाडे यांचा, या बबनराव तायवाडे यांनी म्हणे त्या दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भातल्या जी आरचं स्वागत केलं किंवा तो मी बघतो आणि नंतर प्रतिक्रिया देतो असं देखील त्यांनी ते म्हटलं. आणि त्याही आधी गेल्या वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र जर मिळत असते असतील तर त्याच्यामध्ये हरकत काय असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचं कारण काय की विदर्भामध्ये आहेत, बाकीच्या marathwada सोडून इतर ठिकाणी अनेकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत, मिळत आहेत. तसं मराठवाड्यातल्या जर मराठ्यांना गरजवंत मराठे असेल किंवा अन्य कोणी मराठे असेल त्या प्रत्येकाला जर ते मिळत असेल तर त्याच्यामध्ये हरकत काय कुणबी प्रमाणपत्र, असा सरळ सरळ तायवाडे यांचा उद्देश. मग आता जर त्यांनी तसं म्हटलेलं आहे म्हणजे याचा अर्थ असा झाला की असा झाला का की नियम सगळे बाजूला ठेवा, कायदा बाजूला ठेवा, ज्यांनी खाडाखोड करून प्रमाणपत्र कागदपत्र दाखल केलेली आहेत ते गृहीत धरा, असा त्याचा अर्थ झाला का? असा त्याचा अर्थ झालेला नाही. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्या जबाबदारीने सगळ्या समाज घटकांची त्यांनी अगदी सगळी मान मागणी मान्य करायचं ठरवलेलं आहे. देवाभाऊ झालेले आहेत ते. ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहेत असं म्हणून ते ओबीसीचे देवाभाऊ आहेत. मराठा समाजाला दोन सप्टेंबर रोजी त्यांनी हैदराबाद गॅझेटियरचा जी आर काढून सांगितलं की मी देवाभाऊ आहे, तशा जाहिराती केला. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अठरा पगड जातींना न्याय द्यायचा हे सगळं केलेलं आहे. परंतु दुसरीकडे जे राजकारण जे पेटवलं गेलेलं आहे आणि ते कसं पेटवलं गेलेलं आहे हे आता दिसतंय. दहा ऑक्टोबरचा मोर्चा काढायची काय गरज आहे वगैरे असं ते म्हणायचं, परंतु दुसरीकडे काय तो मोर्चा निघाला पाहिजे याची सगळी व्यवस्था करायची. आणि मग आपले सगळे जे मंत्री आहेत आणि आपले जे फडणवीस ब्रिगेडमधले परिणय फुके वगैरे ते सगळे असतील त्यांना सांगायचं की तुम्ही बोलत राहा, बोलत राहा. हे हे जे चाललेलं आहे हे maharashtraमध्ये सामाजिक अराजकता माजवत आहे आणि सरकारचा त्याच्यामध्ये कळत न कळत कळतच असा हातभार लागलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. मग sharadpawar जसं त्यांनी ओबीसी मंडल यात्रा नागपूरमध्ये काढली, त्याच्यानंतर त्यांनी नाशिकच्या त्यांच्या त्या शिबिरामध्ये त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या मुखातून एक घोषणाच करून टाकली. काय घोषणा केली त्यांनी की कुणबी म्हणून ओबीसी मधून आरक्षण देऊ नये आणि त्या अर्थाने मराठा समाजाच्या त्या मागणीला आमचा विरोध आहे असं त्यांनी सांगून टाकलं. मग आता प्रत्येक जण आपली राजकीय पोळी भाजून घेतोय, त्याला कोणीच अपवाद नाही, sharadpawar नाही, कोणीच नाही, सगळेजण तेच करतात, डबल ढोलकी वाजवतात, इकडे या व्यासपीठावर हे, तिकडे त्या व्यासपीठावर ते. व्यासपीठ म्हणजे जिथं संधी मिळेल तिथं ते बोलून मोकळं व्हायचं आणि मग असं केलं जात आहे. आता छगन भुजबळ संधी शोधतात, संधी त्यांना पाहिजेच आहे, त्यांचे वैयक्तिक अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की आपलं हे नेतृत्व टिकलं पाहिजे. मग कधी लक्ष्मण हाके माझा, कधी तो माझा नाही असं म्हणण्यापासून इतर सगळं करणं आणि मग मंत्री म्हणून आपली जी जबाबदारी आहे त्याचा विसर पडणं आणि मग ते जरांगे पाटील बसलेले ते छग्या वगैरे काय काय येवल्याचं येडं काय काय शब्दामध्ये त्यांची ती, ती उडवली जाते. हा मग जरांगे पाटील ही कुणाचीच भीडभाड बाळगत नाहीयेत. हा ते विजय वडेट्टीवार यांच्याबद्दल त्यांनी रा-, ते राहुल गांधी वगैरे काय काय तो उल्लेख केलेला आहे. ही जी तिडीक आहे ही कशामधून निर्माण झाली की हे जे बिभत्स राजकारण जे होत असते प्रत्येक मुद्द्यावर, त्याच्यामुळं हे आरक्षणाचा सारखा जो नाजूक विषय आहे तो लक्षात न घेता आपण राजकीय पोळी भाजून घ्यावी, ती ती कितपत घ्यावी.
प्रत्येक समाजासाठी महामंडळ निर्माण केली, हरकत नाही. आर्थिक तरतूद नाही जमत, जमेल तेव्हा करू, हरकत नाही. हे ह्या पद्धतीने जर करायला गेले तर ते अंगाशी शेकतं आणि त्याचा परिणाम कुणाला भोगावा लागतो? तो महाराष्ट्राला भोगावा लागतो. मग विजय वडेट्टीवार त्यांनी हिंगोलीमध्ये काय झालेलं आहे हे वगैरे अनेक उदाहरणं दिले. ते वंजारी समाज, मग कसा मोर्चा देवी, मग त्यांना कसा लाठ्या काठीने बदडलं. हा कायदा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये marathwada मध्ये निर्माण केला कुणी? बीडमध्ये कुणी निर्माण केला? आता धनंजय मुंडे त्वेषामध्ये आता ओबीसीचं नेतृत्व करायला पुढे आलेले आहेत. इतके दिवस ते गप्प होते, ते आता पुढे आलेले आहेत. हे हे चाललेलं काय, हे कोण फूस लावतंय, हे ते समोर सगळ्यांना दिसतंय ते. आणि मग या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला, जर जिथं शांतता नांदू शकते, सामाजिक सलोखा निर्माण होऊ शकतो, या ते लक्षात न घेता आपण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत. त्याच्यामुळं कसं आहे की आपली डबल ढोलकीचं राजकारण केल्याशिवाय आपलं काही खरं नाही, हे प्रत्येक पक्षाने ओळखलेलं आहे आणि तो पक्ष आता त्या अर्थाने कामाला लागलेला आहे. न्यायालयीन प्रक्रिया काय, मग आता जरांगे पाटलांनी सांगितलं की तुम्ही जर आता दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करा अशी जर मागणी करणार असाल तर मग आम्ही मागणी करू की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जो जी आर काढलेला आहे ओबीसींना आरक्षण देण्याचा तो रद्द करा अशी मागणी करू. मग काय होणार आहे? मग हे कुठंच थांबणार नाही, ही चर्चा कुठंच थांबणार नाही. आणि मग आता जसं ते बबनराव तायवाडे यांचा आपण जो आवर्जून उल्लेख केला, त्यांनी ज्या वेळेला ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी नागपूरला ते धरणं धरलं होतं, उपोषण सुरू केलं होतं, त्यावेळेला इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे तिथं गेले, देवेंद्र फडणवीस यांचे खासम खास परिणय फुके तिथं गेले, मग त्या मागण्या मान्य केल्या, ते उपोषण स्थगित केलं, हे सगळं झालेलं आहे. मग असं असताना ते जर सुवर्ण मध्य काढून, जसं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय चाणाक्षपणे आणि व्यवस्थितपणे देखील त्यांनी जो जी आर हातात ठेवला मनोज जरांगे पाटील यांच्या, आता तो कोणत्या परिस्थितीत ठेवला, का ठेवला, आझाद मैदानावर का परवानगी दिली वगैरे ते सगळं समोर आहे, ते भाग सोडा. पण त्यांनी ते सुवर्ण मध्य काढला. मग तो काढला की कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्यायचं, हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख करायचा आहे तर आणि तिथं प्र-, तो संदर्भ लक्षात घेऊन द्यायचा आहे. आता ते कोल्हापूर संस्थान, शाहू संस्थान वगैरे वगैरे ते सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पुढं पुढं हो त्याचा देखील आधार तो घेतला जाईल असं त्यांनी ते सांगून टाकलेलं आहे. राधाकृष्ण विखे यांनी ते केलेलं आहे.
मग आता जरांगे पाटील यांची भाषा बदललेली आहे देवेंद्र फडणवीस यांच्या विषयीची, आता ते फडणवीस साहेब म्हणत आहेत. आणि मग आता जर त्यांनी तो हातात जी आर ठेवलेला आहे तर त्याचं न्यायालयाच्या कक्षेवर तो टिकवणं हे जबाबदारी सरकारची आहे, वारंवार जरांगे पाटील सांगत आहेत. आणि मग आता जी काही पंकजा मुंडे यांना वाटतंय व्हाईट पेपर काढावा, छगन भुजबळ यांना वाटतंय तर जी आर रद्द करावा, बावनकुळे डबल ढोलकी हे सगळं जे चाललेलं आहे हे थांबवण्याची जबाबदारी कुणाची, हाच प्रश्न पडतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.